आणि ही सोसायटी त्या निर्माण केल्या, पण त्या करतेवेळी कधी आणि कोणत्याही टायमाला त्यांना जावं लागायचं. त्यांच्यावर अशी परिस्थिती होती त्यावेळी की त्यांची मातोश्री आणि वडील हे आजारी होते, त्यांची सर्व शुश्रूषा करायला लागत होती. पण त्यातल्या त्यात वेळ काढून त्यांनी हे कार्य संपन्न होण्यासाठी प्रयत्नशील राहिले. प्लस त्यांनी हे पण केलं की आपले जास्त पैसे जाऊ नये, कमी कमी ह्याच्यामध्ये आपली तिकडची कामं व्हायला पाहिजे, म्हणून सह्याद्री राज्य अतिथीगृहातील येणारे जे अधिकारी वर्ग आहे त्यांचा आधार घेऊन ते काम सिद्धीस नेलं आहे. आणि खरोखरच आम्ही सर्व कर्मचारी त्यांच्या कामावर एवढे भरभरून खुश आहोत की त्यांनी जे केलेलं आहे ते न भूतो न भविष्य, आणि असंच त्यांचं कार्य पुढे चालू राहावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि मी माझं वैयक्तिक त्यांना सांगू इच्छितो, त्यांनी ज्या ज्यावेळी मला आवाज दिला त्या त्यावेळी मी तिथे उभा राहील. फक्त माझ्या कामाच्या स्वरूपामुळे मी राहू शकत नाही, पण इतर मॉडेल सपोर्ट करण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी उभा आहे, एवढं आश्वासन देऊन माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.